आमचे कॉमेंटेटर सांगतील पुढं काय.
पुढं जाऊ नका, पुढं भूत आहे.
बापरे.
आता तुम्ही किती भारी करतो, पण त्याला हाताचे नसा बघू शकता तुम्ही. हे बघा हे.
तर फायनली गाईज आम्ही बनी बेगम बागला पोहोचलेलो आहे. खुलताबादमधील बनी बेगम बाग आहे हा. चल तर तुम्हाला पण पूर्ण बनी बेगम बाग दाखवतो, चला. हे बघा असं त्याचं.
गेट आहे.
चल चला आपण पण आत जाऊया. तर चला गाईज आता इथं आम्ही गाडी पार्क केली, आता आत चाललो आम्ही. तर चला, खूप मस्त व्ह्यू आहे गाईज इकडे. छोटासा गेट इथं. हे बघा भावांनो, खूप मस्त व्ह्यू इकडे, खूप मस्त म्हणजे खूपच मस्त व्ह्यू इकडे. तर खूप मस्त व्ह्यू आहे गाईज इकडे. तर हे बघा, एवढं लाजतं नाही पोरग, एवढं लाजतं ना सोबत यायला का बस जास्त का पोरगी, एवढं लाजतं गाईज हे पोरग. हे बघा बाहेरून कसं होतं ना आतमधून कसं आहे. तिकडे काय काम आहे काय चला बघू आपण काय तिकडे, काय आहे तिकडे रूम. बापरे, हॉरर सीन आहे पूर्ण. चला काय समोर जाऊ आपण आता. सगळीकडे झाड आहे सगळीकडे.
खरंच खूप मस्त वातावरण आहे भावांनो इथं. एवढं भारी वातावरण आहे ना भावांनो, बस एवढं भारी म्हणजे खूपच भारी वातावरण आहे. हे बघा, बघू शकता. चला जाऊ. खूप जुने वाटते. पूर्ण पूर्ण बनी बेगम बाग दाखवतो तुम्हाला आज. बघा किती छान आहे इथं. तर चला जाऊ आता. किती मस्त मस्त झाडी इथं. दगडाने बनवलेली, दगडाने. ते जुनं असेल का रे? काय तर लिहिलेलं तिथं, थांबा वाचू आपण. हे बघा काय लिहिलेलं ते, बारादरी. बारादरी, बारादरी काय आहे? हे बघा बारादरी म्हणजे आता बारादरी म्हणजे ते नाही माहिती आपल्याला, पण वातावरण खूप मस्त आहे इथं. चला आम्ही समोर चाललो तिकडे काय बघायला. आपले कॉमेंटेटर सांगतील पुढं काय.
पुढं जाऊ नका, पुढं भूत येईल.
बापरे काय मध्ये मी नाही जात भाऊ मध्ये आता.
हे बघा मधी कसं आहे. हे बघा लोक इथं काही पण करतात. हे बघा.
तर चला काहीच आम्ही चाललो आता बाहेर. तर भावांनो आता आम्ही चाललो घरी. चला तुम्हाला पूर्ण खुलताबादचा रस्ता दाखवतो. चल.
तर फायनल गाईज आता पोहोचले आम्ही सुलीभंजनला, दत्त मंदिर रोडला, जिथं आमचं घर आहे. हो, दत्त मंदिरची कमान. तर भावांनो, आता आम्ही घरी पोहोचलेले आहे. ती पूर्ण क्लिप तर काय मी शूट नाही केली. आता आम्ही रुबीक cube खेळतोय. चल बघा, तुम्हाला दाखवतो मी रुबीक cube.
ये भैया सॉल्व कसा करतो रुबिक्स क्यूब, चला बघू. अभी तक 12-13 सेकंड हो चुके हैं, 14 सेकंड हो चुके हैं. यहाँ पर भैया ने अभी भी सॉल्व नहीं किया है. आपको पसंद आया हो तो चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को क्लिक कीजिए. तर तुम्ही किती भारी करतो, पण त्याला येत जात हाताचे नसा बघू शकता तुम्ही. हे बघा, येडे चाले.
बंद कर.
तर मित्रांनो, ते दादानी मला आता ब्लॉगची एंडिंग करायला सांगितलेली आहे. मी आता हा ब्लॉग एंड करणार आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडलेला असेल तर तुम्ही चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा आणि <clears throat> आपल्याला हा लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर करायचे आहे, तर तुम्ही खूप जास्त प्रेम दाखवा आम्हाला. बस, धन्यवाद. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टाटा.